जे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ग्रंथालय म्हणून एक विभाग आहे, त्या विभागाचा राज्यस्तरीय कार्यकर्ता शिबिराला वेळ देण्यात आली आणि त्याच्यामध्ये उमेश पाटील आमचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही अमळनेरला घेतो आणि नंतर आमचे आमदार अनिल भाईदास पाटील यांनी इथली सगळी व्यवस्था करायची जबाबदारी घेतली. त्याकरता खरं तर आज आम्ही दिवसभराच्या करता इथं आलेलो आहे. आता आला असताना आपल्या सगळ्याच पत्रकार मित्रांना माहिती की सध्याचं जे काही वातावरण राज्यामध्ये चाललेलं आहे, एक तर पावसाने ओढ दिलेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी वर्गाने पेरण्या केल्यात, परंतु पाऊस न पडल्यामुळं त्यांना विशेषतः दुबार पेरणी करण्याची वेळ आलेली आहे. कोकणामध्ये पण शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे, इतरही भागातला शेतकरी हवालदिल झालेला आहे. काही ठिकाणी दोन पेरणी झालेली आहे, परंतु पाऊस न पडल्यामुळं ते आपला जे हे आहे बियाणं ते वाया गेलेलं आहे. असे सगळे प्रश्न निर्माण झालेले असताना सरकार म्हणून कृषी मंत्रालय असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्यांनी ह्या कामाच्या करता अग्रक्रम देण्याची नितांत गरज आहे. परंतु सध्या शासन आपल्या दारी अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले जात आहेत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रचंड मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो.